जय शिवराय मित्रांनो, शिवश्री डिजिटल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा प्लॉटला व्हिजिट करणार आहोत की तो सेंद्रिय पद्धतीनं केलेला आहे आणि विशेष म्हणजे आपल्या ज्या कंपनीने औषध बनवलेलं आहे तर ते कंपनीचं औषध आपण त्याला वापरलेलं आहे. त्यात कोणतंही रासायन वापरलेलं नाही, कोणत्याही नासा ला- रासायनची त्याच्यावर फवारणी केलेली नाही आहे. आपण जे सेंद्रिय पद्धतीनं दहा डरममध्ये आपण जे एक युनिट तयार केलेलं आहे कंपनीनं, त्याच्यामध्येच आपण त्यांना ते मॅक्रोन्यूटन असन तर ते दिलेलं आहे सोडण्यासाठी आणि फवारणीसाठी पण आपण त्यांना ते औषध दिलेलं आहे. ह्युमिक असेल, डेप असेल, दसपर्णी अर्क असेल, हे औषध आपण त्याच्यावर फवारणी केलेली आहे आणि सोडलेलं आहे. तर अशा औषधीच्या आज आपण पाहणार आहे कसे रिझल्ट आले तर. तर चला मी अं, आपलं नाव काय?
माझं नाव अरुण रामदास तायडे, राहणार वाढोणा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. येथील येथील एक शेतकरी.
हां, तर हे जे आपलं आता जे आळी आळिंगाचं क्षेत्र आहे तर हे आपण अं, काय काय वापरलं तर याच्यासाठी आपल्याला थोडीशी माहिती पाहिजे होती.
आम्ही सुरुवातीला याच्यामध्ये मिरची लागवड केलेली होती.
हां.
मिरची काढून झाल्यानंतर आम्ही याच्यामध्ये कलिंगडची लागवड केलेली आहे. कलिंगडची लागवड केल्यानंतर याला पूर्ण जैविक पद्धतीनं सगळे जे खत वगैरे आहेत, औषधे आहेत, ते वापरलेले आहे आणि प्लॉट जे आहे ते पूर्णपणे चांगलेला आहे, चांगला आहे आणि संपूर्ण जे कलिंगड आहेत ते असे भ- भरपूर भरलेले आहेत.
वापर.
या कलिंगडाला जे आम्ही औषधी वापरलेले आहेत ते श्री कालिका प्रोड्युसर कंपनी यांनी जे तयार केलेले औषधी आहे ते आम्ही या कलिंगडासाठी वापरलेले आहे. तर याला आम्ही औषधी सोडलेल्या ह्युमिक आणि डी एफ ह्या आम्ही ठिबकद्वारे सोडलेल्या आणि काही ज्या फवारण्या आहेत त्या आम्ही अ, पंपाने सोडलेल्या आहेत वरून. आणि हे जे फळ आहे साधारणतः आता सात ते आठ किलो एवढं फळ आता पडलेलं आहे. म्हणून खूप भारी औषधी आहेत, काही विषय नाही. तुम्ही पण घ्या, आम्ही पण वापरलं, तुम्ही पण वापरा.